समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एलसीबीने मोठी कारवाई करत फिरोज नबीलाल मुल्ला, वय एकतीस, राहणार जुळेवाडी, तालुका तासगाव या संशयित वाहन चोरट्याला अटक केली आहे. त्याच्याकडून एक चारचाकी आणि एकवीस दुचाकी अशी बावीस वाहने असा एकूण सोळा लाख दहा हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी मालमत्तेविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पथकाने एकोणतीस सप्टेंबर रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Machhindra Barde आणि सतीश माने यांना आरोपी फिरोज मुल्लाबद्दल गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने पाचवा मैल परिसरात सापळा रचला असता आरोपी विना क्रमांकाच्या होंडा शाईन दुचाकीवरून बस स्टॉप शेडजवळ थांबलेला आढळला. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र कौशल्यपूर्ण तपासानंतर त्याने गेल्या चार महिन्यात डुप्लिकेट जुन्या चाव्यांचा वापर करून विविध जिल्ह्यातून वाहने चोरल्याची कबुली दिली आहे. तसेच संशयित आरोपी फिरोज मुल्ला यांनी चोरी केलेली वाहने जुळेवाडी गावातील मानुगडे गल्ली येथील खुल्या जागेत लपवून ठेवली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने लागलीच पंचायत समक्ष सदरचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त केला. जप्त मुद्देमाल आणि संशयित आरोपीला पुढील तपासकामी एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण सांगली शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, police head constable Machhindra Barde, Satish Mane, Sagar Lavate, Nagesh Kharat, Dariba Bandgar, Sagar Tingre, Sandeep Nalawade, Amirshah Fakir, Sandeep Gurav, Anil Kolekar, Amar Narale, Udaysinh Mali, Mahadev Nagne, police constable Vikram Khot, Keruba Chavan, चालक पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिंदे तसेच सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित पाटील, अजय पाटील यांच्या पथकाने केली आहे. या कारवाईमुळे सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा आणि कर्नाटकातील एकूण वीस गुन्हे उघडकीस आले आहेत.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.